ते काल्याची पंगत बसावी आणि अशी पोरं तरुण बसावी. मी एक दिवस त्यांच्या पंक्तीला बसलो असं काल्याचं कीर्तन संपल्यानंतर, आणि ते पंत्रवाळीने द्रोण दिलं. माझ्यापाशी बसताना द्रोण असं दुमतं करून मागं फेकलं. मी म्हणलं द्रोण र गप मानला उगं. मी म्हणलं बरं. या दुसऱ्या गावात काय बोलायचं का, हे डोक्यावर परिणाम झाला, खायची गोळी खायची सरली, आता काय ताण आहे त्याला काय माहीत नसतं ना आपल्याला. मी आपलं ग बसलो. ते आणलं भातवालाला भात, दोन वंजळी वाढ म्हणला, वाढलं त्यानं. त्याच्या मागं लाडू वाढ, लाडू भातावर सोड म्हणला, भातावरच वंजळवर घेतलं आणि ती भाजी घेऊन आलं. द्रोण रे वत म्हणला ढेगाऱ्यावर, ढेगाऱ्यावरच दोन हगराळी भाजी घेतली. आणि त्यानं असं कालिवलं. मी एकदा बघितलं, पुन्हा नाही त्याच्याकडे बघितलं. त्यानं लईच काय आल्यावर मी थोडं तिकडं बघून डबसलं. अरे ते म्हणलं काय शाळेत गेला होता का नव्हता? ते म्हणलं का म्हणले हे अलग अलग आहे, अलग अलग खायचं असतं. मला म्हणला कुठला आहे? अरे म्हणजे कुठला बी असू दे, पण अलग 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 खा ना. तो म्हणला एकदा मी सोड बघ ह्यात काय चव आहे.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
शहरात राहणारी माणसं आहेत, बऱ्याच लोकाला जेवायला येत नाही याची फार मोठी खंत आहे. बऱ्याच लोकाला जीव वाढायला येत नाही ह्याची फार मोठी खंत आहे. जीव वाढायची एक शास्त्र आहे. जे पदार्थ खाणाराला जलद गतीनं खायचे असतात का ते खाणाराच्या उजव्या बाजूला ठेवावे लागतात, आणि जे पदार्थ जेवणात कमी वापरायचे असतात का ते खाणाराच्या डाव्या बाजूला ठेवायचे असतात. <laughs> डाव्या बाजूला वाटीला चिटकून मीठ, पुन्हा कोशिंबीर, पुन्हा पापड वगैरे, पुन्हा लोणचं, पुन्हा काय असेल ते इकडं कमी वापरायचे पदार्थ डाव्या बाजूला. श्रीखंड चपातीला चिटकून उजव्या बाजूला, चपाती धरली की श्रीखंडातनं यावी अशी, त्याला हुडकायची वेळ येऊ नये. चपाती मोडून हुडकावं तर श्रीखंड कोठे आहे, मग ती वाटीच्या इकडं असतो डाव्या बाजूला. वाढायची एक शास्त्र आहे. तसंच तसं अरे खाणाऱ्याला बी आता कळत नाही. माफी मागून सांगतो, आमच्या खेड्यागावात ते भात भाजी लाडू अलग अलग आहे ना, मान्य आहे ना तुम्हाला? भाजीत चव अलग आहे, लाडूची चव अलग आहे, भाताची चव अलग आहे. खेड्यातली माणसं आज बी 2024मध्ये तिन्ही एकत्र करून खाणारी आहेत. ते काल्याची पंगत बसावी आणि अशी पोरं तरुण बसावी. मी एक दिवस त्यांच्या पंक्तीला बसलो असं काल्याचं कीर्तन संपल्यानंतर, आणि ते पंत्रवाळीने द्रोण दिलं. माझ्यापाशी बसताना द्रोण असं दुमतं करून मागं फेकलं. मी म्हणलं द्रोण र गप मानला उगं. मी म्हणलं बरं. या दुसऱ्या गावात काय बोलायचं का, हे डोक्यावर परिणाम झाला, खायची गोळी खायची सरली, आता काय ताण आहे त्याला काय माहीत नसतं ना आपल्याला. मी आपलं ग बसलो. ते आणलं भातवालाला भात, दोन वंजळी वाढ म्हणला, वाढलं त्यानं. त्याच्या मागं लाडू वाढ, लाडू भातावर सोड म्हणला, भातावरच वंजळवर घेतलं आणि ती भाजी घेऊन आलं. द्रोण रे वत म्हणला ढेगाऱ्यावर, ढेगाऱ्यावरच दोन हगराळी भाजी घेतली. आणि त्यानं असं कालिवलं. मी एकदा बघितलं, पुन्हा नाही त्याच्याकडे बघितलं.
त्यांना लईच काय आल्यावर मी थोडं तिकडं बघून डबसलं. अरे ते म्हणलं काय शाळेत गेला होता का नव्हता? ते म्हणलं का? म्हणले हे अलग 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 खायचं असतं. मला म्हणला कुठला आहे? अरे म्हणले कुठला बी असू दे पण अलग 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 खा ना. तो म्हणला एकदा मी सोडून बघ ह्यात काय चव आहे. बऱ्याच लोकाला जेवायला येत ना, बऱ्याच लोकाला जीव वाढाय. मी पदर माफी मागून सांगतो बरं का. मी एक दिवशी कार्यक्रमाला गेलो खाली आणि जेवायचं संध्याकाळी राहिलो, जेवण करायचं असं गडबडीत आतासारखं आलो आणि कोणी जेवायचं काच म्हणलं नाही. मी म्हणलं राहू आपण आता, आता काही इलाज नाही ना, लोकांच्या गावात करता काय. कीर्तन संपल्यावर जेव म्हणतील म्हणलं पुन्हा बी नाही. ती मेन दोन होते, नारळ दिला आणि चट निघून गेली. मी नाराज होऊन बसलो. मी म्हणलं पुन्हा नाही रे यायचं ह्या गावाला. चेहरा पल्ला 2 तास आरडून आरडून असं म्हणजे भूक लागली ना, पर्याय नाही. मंडपातनं निघाल्यावर एक पाऱ्याचा इना घेऊन मंडपात उभा होतं म्हातारं. पाऱ्याचा इना असतो ना असं मेळील टेकून मंडपाच्या, आणि जा जा त्यांचं दर्शन घेतलं. मला म्हणलं महाराज आहेत काय? म्हणलं होय. निघाला काय? म्हणलं हा. झालं का जेवण? म्हणलं नाही राव. जेवण केलं नाही? म्हणलं नाही राव जेवलो. खरं जेवलं नाव का म्हणला? म्हणलं खरं जेवलं नाही. जाऊ द्या म्हणला, मी परगाव जाय राव म्हणला. तुम्ही नका ताण घेऊ, तर मी घरी जाऊन जेवतो ना, जवळ आहे. थांबा थांबा म्हणला, एवढ्या मोठ्या खर्चात तुम्ही नाही जेवून गेल्यावर एवढ्या मोठ्या सप्त्याला काय किंमत आहे? आणि त्यांनी जाणत्या माणसाला हाक मारली, काका काका हो. दुसरं ते आलं, जा म्हणलं येणं करी का आरडते बघ जा. ते आलो भाऊ, काय झालं म्हणलं आरडायला? ते म्हण तसं नव्ह महाराज जेवायचं राहील राव म्हणला. त्यांनी जी माझ्याकडे राका राका बघितलं त्या वड्यावरच ओळखलं हे बी जीव घालीत नाही रे. पण लोकांच्या गावात बोला येते काय? मी ते एकदा एकदा बघितलं पुन्हा नाही बघितलं. मला म्हणला जेवण केलं नाही काय? म्हणलं नाही राव. कवा आलताव म्हणला. म्हणलं 8:45ला. लवकर येत नाही का? म्हणलं दम देऊ नका, मी घरी जाऊन जेवतो. एवढ्या अटॅच करायची गरज नाही ना. पण येणं करायची बेटी, जावा की राव 2 घास खाऊन या, जावा की राव 2 घास खाऊन. ती परगावचा ती मोहर मी मागं मंडपाच्या मोहर गेल्यावर त्यांनी मला विचारलं, होय महाराज. म्हणालो काय खरंच जेवायचं का चहा घेता हो? मी म्हणली दोन्ही बी देत नाही रे. म्हणालो जसं तुमची इच्छा जसं असेल तसं. घरी गेलो आणि त्याने दरवाजा वाजवला आणि ते काकून दरवाजा उघडून त्यांच्या मागं मला बघितलं आणि काकूनच खुणीलं, होय व काय कोण आहे ते? ते म्हणला मागाचं महाराज. चहा करायचं काय? ते म्हणलं नाही. ते म्हणले येऊ द्या ना मग, स्वयंपाक खचू नाही. मग त्या जीवात जीव आला, या महाराज. मी म्हणलं, जीव घालतं रे आता. गोंगडं टाकलं, मधले 2 लेकरं उठवली, उठा महाराज आलेत. आणि बसलो मी जेवायला. पण त्यांच्या ते सुवासिनीचा कार्यक्रम तुम्हाला माहिती आहेत ना, सुवासिनी ते जेव घालतात बघा. हा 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 5.50 सांगितलं सुवासने. ते खेडेगावातले घोळ असतो, त्यांना नाही सांगावं त्यांना राग येतो, त्यांना नाही सांगावं. 50 सवासनी सांगितलं, पण निम्या लग्नाला गेल्या, निम्या जेवायला आल्या. लय स्वयंपाकला हैराण. संध्याकाळी 11:30 वाजता मी जेवायला. ते स्वयंपाक असतो तुम्हाला माहिती ना, खीर पोळी गुळवणी येळवणी तसलं तसलं असतं ना सुवासनीला. मी गोंगड्यावर बसलो आणि परात भरून खीर घेऊन आली एक पोरग, गच भरे नुसती परात खिरीनं. मी खिरीकडे एकदा बघितलं आणि त्या घरमालकाकडे बघितलं. ते म्हणलं करा चालू. मी पाणी नाही काय नाही, पाणी आणून देसतो. दुधाचं पातेलं घेऊन एक पोरग आलं. मी म्हणलं काय आणलं रे? दूध आहे म्हणलं. म्हणलं वत थोडं. त्यानं जे दूध वतलं परात डबडबलीच. ते दूधवालं गेलं आणि पोळी घेऊन आलं. ती पोळ्या असतात ना अशा दोमत्या तेमत्या करून ठेवायला, जर्मलच्या परातीत घेऊन आलं ते पोळी. मला काय आणलं रे? पोळी आहे म्हणलं. मी पोळी खात नाही. घ्या म्हणला, चांगली आहे. मी म्हणलं खरंच पोळी खात नाही? घरच्या गावाची आहे म्हणलं. मी पोळी खात नाही. तळलेली आहे म्हणलं, चांगली आहे. मी खरंच पोळी खात नाही. घ्या म्हणलं, एक खिरी तर सोडली त्यानं पोळी. ती गेलं येळवण्याची आमटी घेऊन आली एक. त्याला बघितल्यावर मी उठून उभा राहिलो. मला काय आणलं रे? बसा म्हणलं, बसा. मला नाही जेवायचं. टेका म्हणला तुम्ही. बसलो मी. आता लोकांच्या घरी काय बोलायचं का? बसलो खाली. मला काय आणलं रे? येळवण्याची आहे म्हणलं आमटी, तिखट तोंड करायला चांगली असते. म्हणलं इकडे. ते म्हणलं का? मला आमटी घेतो पण वाटी आणतो का? कशाला भांडी भरवायला होतो म्हणलं इदुळा. खिरीतच वतलं त्यानं. ते गेलं आणि त्या रेशनच्या तांदळाचा भात आणला. एवढे एवढे गोळे असतात बघा रेशन तांदळाच्या भाताचे. ते पाठीत घेऊन आलं असं वर धरून. म्हणलं तो काय आणलं रे? भात आहे म्हणला. मी भात खात नाही. घ्या म्हणला, चांगला असतो. मी भात खात नाही. घ्या म्हणला, भात हे पूर्ण अन्न नाही. मला नको शिकू म्हणलं, मी भात खात नाही. घ्या म्हणला लिंबावणी. लिंबावणी म्हणे तर जांभावणी सोलला त्यानं, खरी तर सोलला. मला वेळ नाही इतकं, जीव वाऱ्याचे बी कळत नाही.